आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना ठाकरे गटाने नांदेड जिल्ह्याची जम्बो कार्यकारिणी जाहीर केली आहे. शिवसेनेच्या महानगर प्रमुखपदी निष्ठावंत शिवसैनिक प्रकाश मारावार यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्यासह शहर प्रमुख पदाची जबाबदारी आनंद जाधव यांना सोपवण्यात आली आहे. शिवाय दयालगिरी यांची सहसंपर्क प्रमुख, गजानन हारकरे यांची उपजिल्हा संघटक यांच्यासह एकशे तीस कार्यकर्त्यांची विविध पदी निवड करण्यात आली आहे. नांदेड हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नांदेडची जनता शिवसेनेच्या पाठीशी राहणार आणि शिवसेना विजय मिळवणार, अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित महानगर प्रमुख प्रकाश मारावार यांनी दिली.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, त्यानंतर संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी येणारी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मला महानगर प्रमुखाची जिम्मेदारी दिलेली. नांदेड शहराची भौगोलिक, राजकीय, जातीय समीकरण बघताना गेल्या पंचवार्षिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसने एक हाती सत्ता घेतल्यानंतर महानगरपालिकेचं ज्या प्रकारे वाटोळं झालेलं आहे आणि तेच काँग्रेसचे लोक आज भाजपमध्ये येऊन परत एक हाती सत्ता घेण्याचं स्वप्न बघत आहेत, त्यांना छेड लावण्यासाठी त्यांनी पाच वर्षामध्ये कशा प्रकारे या नांदेड शहरातील जनतेचं रक्त पिलेलं आहे, हा हे आम्ही जनतेसमोर मांडण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही नांदेडकरांच्या जनतेसमोर जाणार आहोत. आव्हान तर आम्हाला तिन्ही पक्षाचं राहणार आहे. भारतीय जनता पार्टी असो, शिंदे गट असो आणि अजितदादाचं राष्ट्रवादी असो, हे तिन्ही पक्ष आमच्यासाठी, ऐका ना, तिन्ही पक्षाचं आव्हान राहणारच आहे. सा त्यांच्याकडे पैसा पक्षाचा महापूर आलेला आहे, परंतु आमच्याकडं निष्ठावंतांची फौज आहे. गेल्या एकोणीसशे नव्वदपासून या नांदेड शहरामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारेवर नांदेडकर प्रेमाचा वर्षाव केलेला आहे. त्यामुळं गेल्या काही वर्षात, अडीच वर्षामध्ये शिंदे गटाने जनतेची दिशाभूल करून जे मतदान घेतलेलं आहे, परंतु आम्ही या महानगरपालिकेमध्ये परत एकदा दाखवू की हे नांदेडची जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे, ठाकरे गटावर, ठाकरे ब्रँडवर काम करणारे विश्वास ठेवणार आहेत. हे त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितच दाखवतो.
सर्वप्रथम मी पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचं आभार व्यक्त करतो.
पक्षश्रेष्ठींनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला तडा न जाऊ देता येणाऱ्या काळामध्ये संघटनात्मक बांधणीसाठी मी पूर्ण वेळ देऊन पक्षश्रेष्ठीला जी संघटना लागणार आहे, जे पदाधिकारी लागणार आहेत, जी कार्यकर्ते लागणार आहेत त्याची बांधणी करण्याचा माझा प्रथम प्रयत्न राहणार आहे.
निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, काय सांगाल त्याबद्दल?
येणाऱ्या काळात जी महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे त्या अनुषंगानेच प्रत्येक प्रभागामध्ये शाखेची स्थापना करणे, वरिष्ठ महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनात्मक बांधणी करून येणाऱ्या काळात जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीसाठी उमेदवार तयार करणे ही माझी प्राथमिक जबाबदारी राहणार आहे आणि ती मी करणार आहे.
तोंडावर आता आता तुम्हाला रिझल्ट दिले, रिझल्ट तर देणार शंभर टक्के.